Audio Jungle.
ShendaPark चौकात मोठा अपघात, जेसीबीसह ट्रॉली पलटी. ShendaPark चौकात आज सकाळी एक मोठी दुर्घटना थोडक्यात टळली. ShendaPark येथून सरनोबतवाडीकडे जात असलेला ट्रॅक्टर अचानक अपघातग्रस्त झाला. ShendaPark चौकात येताच ट्रॅक्टरच्या ट्रॉलीचे एक चाक अचानक निखळले. या अनपेक्षित घटनेमुळे ट्रॉलीवर वाहतूक केली जात असलेली लहान जेसीबीसह संपूर्ण ट्रॉली रस्त्यावर पलटी झाली. सुदैवाने यावेळी परिसरात मोठी वर्दळ नसल्याने आणि जवळून कोणीही जात नसल्याने जीवितहानी टळली. मात्र अपघातानंतर काही काळ ShendaPark चौकात वाहतुकीची मोठी कोंडी निर्माण झाली होती. पलटी झालेली ट्रॉली आणि जेसीबी रस्त्याच्या मध्यभागी अडथळा ठरत असल्याने वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी तत्काळ मदतीस धाव घेतली. काही वेळातच संबंधित यंत्रणा आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. क्रेनच्या सहाय्याने पलटी झालेली ट्रॉली व जेसीबी बाजूला काढल्यानंतर वाहतूक सुरळीत करण्यात आली.